नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण या अपडेटमध्ये बघू शकता की दक्षिणेला श्रीलंकेच्या दरम्यान थोड्या हालचाली आहेत. उत्तर भारतातही WD आहे, परंतु अतिशय हलक्या स्वरूपामध्ये आहे. त्याचा फारसा प्रभाव भारतीय हवामानावर पडत नाहीये. महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून सकाळी आणि रात्री थोडी हलकी थंडी आहे. दुपारी मात्र उन्हाचा चटका जाणवू लागला आहे. या पलीकडे हवामानात विशेष बदल नाहीत. WDचं प्रमाण उत्तर भारतात कमी झाल्यानं यावर्षी उन्हाळा कडक जाईल असं दिसतंय. थोडं दक्षिणेला बंगालच्या उपसागराच्या आणि श्रीलंकेच्या आजूबाजूने कमी दाबाची निर्मिती होण्यास अनुकूल स्थिती आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 30 तारखेला आपण बघतो उत्तर भारतात WD आहे, दक्षिण भारतात कमी दाब आहे, पूर्व भारतात WDचा प्रभाव आहे, परंतु तो फारसा प्रभावी नाही. केरळ, तामिळनाडूमध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. मात्र 1 तारखेला ज्या प्रमाणात हे वातावरण भारतावर आणि खास करून महाराष्ट्रावर तयार होणार होतं ते आता तयार होताना दिसत नाही. 2 तारखेला हलकीशी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते महाराष्ट्रामध्ये, पण गुजरात आणि राजस्थानच्या पूर्व भागामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज या ठिकाणी बघतो साधारण 3 तारखेला. याच भागामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा WD तयार झाल्यामुळे पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे ट्रफ लाईन तयार झाल्यास वातावरण निर्माण होऊ शकते या राज्यांमध्ये. हे वातावरण 5 तारखेला केवळ उत्तर भारतात प्रभावी WDच्या स्वरूपात राहील. दक्षिण भारतातील कमी दाब मात्र कमी होणार आहे. महाराष्ट्रासाठी ECMWF model अतिशय महत्त्वाचं आहे. या मॉडेलनुसार जो अंदाज तयार होतो तोच खास करून महाराष्ट्रामध्ये प्रभावी ठरतो. केरळ, तामिळनाडूमध्ये आज केवळ ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. उद्या मात्र केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते 31 तारखेला. 1 तारखेला देखील उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती राहील, परंतु अतिशय सिस्टम या कमजोर आहेत. 2 तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. 3 तारखेलाही भारतीय हवामानात फार बदल नाही. 4 तारखेला राजस्थान, गुजरातच्या काही भागात, दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या किंवा उत्तर भारताच्या काही भागात प्रभावी WD असण्याची शक्यता आहे.
5 तारखेला मात्र हे वातावरण दाखवलं जात नाही, मात्र उत्तर भारतात WDची शक्यता कायम आहे. 6 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव संपेल. या मॉडेलनुसार आपण जर धावता अंदाज घेतला तर कशा पद्धतीने वातावरणात हालचाली होतात ते आपण बघतो. मात्र भारतीय हवामानात विशेष बदल सध्या तरी होताना दिसत नाही. साधारण 2-3 तारखेला चेन्नईच्या आजूबाजूने एक कमी दाब सरकत असल्यामुळे थोडं वातावरण उत्तर भारतात निर्माण होईल. साधारण 4, 5 आणि 6 तारखेला एक WD उत्तर भारतात प्रभावी असणार आहे. या पलीकडे वातावरणात विशेष बदल सध्या तरी होईल असं वाटत नाही. जरी दोन्ही समुद्रात पावसाळी परिस्थिती असली किंवा उत्तर भारतात अधूनमधून WD सरकत असले, साधारण एक 11-12 तारखेदरम्यान एक WD आहे, परंतु याचा भारतीय हवामानावर विशेष परिणाम होत नाही. म्हणजे जवळपास 13 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची हजेरी लागेल असं वाटत नाही. आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेतला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरासरी सोलापूरला 20 अंश सेल्सिअस, नागपूरला 20 अंश सेल्सिअस, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरला 19 अंश सेल्सिअस साधारण तापमान आहे. मात्र आपण त्या तुलनेत बघितलं तर नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक या भागात थोडी थंडी आहे. आपण 4 तारखेला हाच अंदाज घेतला तर थोडं उत्तर महाराष्ट्र नाशिकच्या भागात एखाद दोन अंशाने थंडी किंवा तापमान कमी असेल, परंतु इतरत्र 20-21 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जात आहे. याचा अर्थ थंडीचा प्रभाव फारसा जाणवणार नाही. आपण अगदी 10 तारखेपर्यंत जरी अंदाज सरकवला तर थोडं थंडीचं प्रमाण 1-2 अंशाने उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे जळगाव 16, मालेगाव 16 असं थोडं दिसतंय, परंतु किंवा गोंदियाला 17 अंश सेल्सिअस या हलकी थंडी या भागात थोडी राहू शकते. परंतु हेच आपण इतरत्र बघितलं तर 16 जवळपास नांदेड, लातूर या भागामध्ये 19 अंश, तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर भागात 20 अंश सेल्सिअस, चंद्रपूरच्या काही भागात 21 अंश सेल्सिअस, म्हणजे साधारण 19 अंशाच्या आजूबाजूने असलेलं तापमान हे थंडीत गृहीत धरलं जात नाही. साधारण 1 तारखेच्या दरम्यान आपण जरी 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रावर बघत असलो तरी देखील फारसा हवामानात पावसास अनुकूल परिस्थिती नाही. हा 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब जवळपास 5 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने आहे. 10 तारखेनंतर मात्र याच्यामध्ये वाढ होते. सध्या महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती असू शकते, परंतु यातून पावसाचा कुठलाही अंदाज नाही.
शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा वेळ मिळालेला आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचा कुठलाही अंदाज नसल्यामुळे आणि फेब्रुवारीच्या सुरुवातीला 1, 2, 3, 4, 5 असा आपण अंदाज दिलेला होता, तो अंदाज आता बदललेला आहे. या काळात कोणत्याही प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार नाही. हवेचा दाब तसा सकारात्मक असताना देखील कोणतंही वातावरण तयार होत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की जर उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातून ट्रफलाईन निर्माण झाली तरच या काळात महाराष्ट्रात पाऊस पडतो. आणि मी सांगितलेलं आहे की आपण जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिने सर्वात कमी पावसाचे वर्षामध्ये असतात. या कालावधीमध्ये केवळ एखादा टक्के पाऊस पडत असतो आणि त्याचीही शाश्वती फार नसते. त्यामुळे हे 2 महिने पावसासाठी बिगर पावसाळी समजले जातात. तसंच सुरुवातीला तरी आपण जो अंदाज तयार झाला होता त्यावर सर्व मॉडेलचा आधार घेतलेला होता, परंतु आता आपण बघतो की पावसाळी परिस्थिती निर्माण होत नसल्यामुळे आपण फार सखोल अंदाजाकडे आता जात नाही आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.